कुंभेरचा राजा मस्तवाल झाला आहे.
Thank you thank you so much. Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर लास्ट व्लॉग माझा तुम्ही पाहिलाच असेल अलिबागचा. तर आज आमचं शो कल्याणमध्ये आहे, अत्रे नाट्य मंदिरामध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. मी इथे पोहोचलेली आहे. ॲक्च्युली साडेसातचा प्रोग्राम आहे, पण आम्ही इथे दोन वाजता पोहोचायचं होतं आम्हाला आणि मी दीडला पोहोचलेली आहे. तर इथे काय म्हणजे म्हणजे इथे काय आहे, कशी सुरुवात आहे, कसं काय सराव कसं करून घेणार आहेत काय, ते मी सगळं तुम्हाला ह्याच्यामध्ये दाखवणार आहे. तर हे माझं दुसरं प्रयोग आहे नाटकाचं. पहिलं अलिबागला झालं आहे आणि दुसरं इथे कल्याणमध्ये अत्रे हॉलमध्ये होणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. नाटक सुरू होण्याआधी आमची रिहर्सल चालू होत आहे. दुपारी नाटकाची वेळ संध्याकाळी साडेसात वाजता आहे आणि आता आमची रिहर्सल चालू होत आहे. कल्याणच्या नाट्यमंदिरामध्ये मी पहिल्यांदाच आली होती आणि ही स्टेज मा मागची धावपळ हे सगळं तुम्ही पाहू शकता. ही सगळी पूर्वतयारी जी सुरू होती ती बघताना खरंच वेगळंच वाटत होतं की पडद्यामागची ही जी मेहनत कलाकारांची प्रत्येकाची ही खूप वेगळी असते. इथे पाहू शकता तुम्ही प्रत्येकजण रिहर्सलमध्ये व्यस्त होते.
खाऊ का?
हा, आता आम्ही खायला आलो आहोत वडापाव. प्रयोगपर्यंत आम्हाला काही खायला मिळणार नाही, त्याच्यामुळे आम्ही आता खातोय. नऊ वाजतील नाटक संपायला, म्हणून तोपर्यंत खातोय. हा वडापाव. छान असा नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही इथे तयारी करण्यासाठी आलोय. तुम्ही पाहू शकता तीन तीन मेकअप मॅन इथे व्यस्त आहे. दोन मेकअप रूम होते. एका रूममध्ये मेकअपचं काम चालू होतं तर दुसऱ्या रूममध्ये चेंजिंग आणि हेअरस्टाईलसाठी एक दिदी आली होती, ती तिकडे हेअरस्टाईलसाठी काम करत होती.
कधी येऊ?
एक सेकंड या.
ए, मी आयला घाबरायला होता मला.
नाही
तू ॲज अ ऍक्टर आहे.
हे साईदादा यांना ओळखलं का? आपल्या चेंबूरच्या फ्लॅट, चेंबूरच्याच ना?
हा, चेंबूर.
हा, ॲडवर मध्ये होते मेकअप आर्टिस्ट. छान मेकअप केलेलं आणि ते माझा शो बघायला आल्यात आणि येताना मला खाऊ घेऊन आल्यात.
पार्लेजी बिस्किट.
माझ्या लेकीला खास आवडतो पार्लेजी.
हा, त्यांना लक्षात होतं चहामध्ये मी तेव्हा मागवलेलं ते. आणि तुम्ही आलात त्यासाठी thank you.
हा, अक्षय जरा शूटला गेलाय.
अच्छा, यायला होतं पण.
हा, चालेल.
समोर त्यांचं अजून बाकी आहे.
काय व्हिडिओ चालू आहे नक्की की काय चालू आहे?
व्हिडिओ व्हिडिओ मी माझ्या व्लॉग मध्ये तुम्हाला घेतलंय, तुमची मेहनत.
ओ my God.
हा, आज एक वेगळाच लुक आहे त्या दिवशी, आता छान वाटतं.
आज जास्त एसी वगैरे कुलिंग आहे सगळं.
हम्म.
आज जरा प्रॉपर तयार झालं.
आज वाटते मी सासू. माझी सून. साडेसातचा प्रोग्राम होता आपला. सव्वा सात वाजेपर्यंत सगळे आर्टिस्ट, सगळेच का कलाकार मेकअप करून रेडी होते. नाटकाचे निर्माते मिस्त्री सर सगळ्यांना गाईड करत होते, शुभेच्छा देत होते, प्रोत्साहन देत होते. मेन गेस्ट यायला उशीर होता तोपर्यंत सगळ्यांनी फोटोशूट करून घेतला. सगळ्यांचे छान छान फोटो काढले प्रत्येक कलाकाराने आणि ग्रुप फोटोही आमचा घेण्यात आला. माझी श्राव मला भेटायला आली. ही माझी मुलगी मुलगी
हॅलो, आईल्या बाई ना?
हा, दीपश्री. बघ.
ही माझी सासूबाई आहे.
ही माझी कोण सगुणा आणि माझ्या सगुणाची मुलगी ही रिअल वाली आहे. रिअल वाली मुलगी आहे आहे जी शो बघायला आली होती आणि तिला लगेच रोल मिळालाय. हाय कर ब- बाळा. हाय. ही माझ्या भार्गवी सारखी आहे हा, लय हुशार आहे ना. नाव सांग. आस्मी. सगुणे.
नाटक सुरू होण्याआधी आधी स्क्रीनवरती नावा नावं यायला लागली आणि माझी ती धडपड वाढली नाव स्वतःचं नाव बघण्यासाठी. आणि तुम्हाला सांगू शकत नाही, स्क्रीनवरती आपलं नाव बघण्यात इतकं सुख होतं असतं आणि ते सुख मी अनुभवत होती.
कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाळ.
अरे देवा, महादेवाची पूजा तर राहिलीच.
अगं पोरी, महादेवाच्या पूजेसाठीच तुला बोलवत होते ते.
अगं मावशी, या पिल्ल्याला त्याच्या आईजवळ ठेव.
आली लग्न घटी समीप नवरा.
अन तिथे ना जेजुरी गडा वाज चौघडा वाज चौघडा, गुण धरती ही पलीकाड गड जेजुरी अलीकड. रूप जाऊन बानू गेली स्वारी देवाची येडी झाली. अव बानू.
पुढेच अहिल्याबाईंची सामाजिक जाणीव तीक्ष्ण झाली. अहिल्याबाई निरीक्षण करत होत्या, समजून घेत होत्या. राज्य कारभाराच्या दृष्टीने त्यांची जडणघडण होत होती. त्याचबरोबर त्यांची संसार वेलही पाहत.
सतराशे पंचेचाळीस मध्ये मालोजी हा मुलगा, तर सतराशे अठ्ठेचाळीस मध्ये मुक्ताबाई या कन्यारत्नाचा जन्म झाला.
गोंबेरचा राजा मस्तवाल झाला आहे. त्याचा बंदोबस्त करायलाच पाहिजे. खंडेराव. जी सरकार. आपण उद्या गोंबेरच्या मोहिमेवर निघणार आहोत. त्याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे.
होय, तुम्ही त्याला चांगलाच धडा शिकवा आणि दोघेही सुखरूप घरी या.
आई जगदंबेने माझ्या भाग्यामध्ये पतिविरह दिला आणि मला तो मान्य करावाच लागेल. माझ्या पतीशिवाय या विश्वात मला दुसरे काहीच महत्वाचे नाही.
होळकरांचा आधारवड काळाने हिरावून घेतला. होळकरांची जी हानी झाली आहे त्यापेक्षा आणखी वाईट बातमी काय असू शकते? आम्हाला याची कल्पना होती.
माते, प्रजा आपले प्रश्न घेऊन आली आहे. आपली आज्ञा असावी.
नाटक संपल्यानंतर माझी फॅमिली मला भेटण्यासाठी स्टेजवरती आली. इथे तुम्ही पाहू शकता माझे मिस्टर, माझ्या आई श्राऊ, भार्गवी, माझी मोठी मामी, माझी नणंद भावनाताई, माझ्या मामाचा मुलगा मिलिंद, रेखा वहिनी, आयांश बाबू, दीदी, तसेच माझ्या श्राऊचे फ्रेंड प्रणव, कणीश, सुजल, तसेच माझ्या मावशीचा मुलगा सतीश, माझी वहिनी रोहिणी, काव्या, हे सगळे भेटून मला सोबत सगळ्यांनी एक फोटो घेतला. नाटक खूप छान झालंय आणि सगळं पॅकअप करून सगळे निघालेत. आम्ही राहिलो, आता आम्ही पण निघतोय. Bye bye Shubhangi. Bye Kavita, touch मध्ये राहा. हा पिल्लू बाय. पिल्लूने एवढं भारी केलंय ना. चला सही करायची. सर थांबा, सही झालं. Bye bye.
इथेच घेते, आतमध्ये घे. काय आहे?
ये इकडे
इकडे इकडे उजाड आहे ना.
सर, इथं माझी बहीण पण आली. घ्या ना शूट.
अरे
आय्या,
व्हिडिओ आहे हा.
माझ्यासाठी गिफ्ट आणलंय शाहूच्या कॉलेजच्या फ्रेंडनी. बाय बाय. येते हा अहिल्या आली. नाट
गणपतींना त्यांच्या घरी पण गेलेलो आम्ही.
पावणे बारा वाजले आहेत, अजून मी घरी नाही पोहोचली. म्हणजे बारा वाजता मी घरी पोहोचणार आहे. तुम्हाला एक गंमतची गोष्ट सांगू का? पियूचा पियू या माझ्या बहिणीचा साखरपुडा होता आणि मी साखरपुडा अर्धा झाल्यावरच निघालेली होती. तुम्हाला माहिती नसेल तर साखरपुड्याचा व्हिडिओ बघा तुम्ही, व्लॉग टाकलेला आहे माझ्या बहिणीचा साखरपुडा. आणि तेव्हा मी सगळ्यांना प्रश्न पडलेला की ही बहीण असून ही अशी कुठे चालली आहे. तर तेव्हा माझं हे ऑडिशन होतं ह्या नाटकाचं आणि तेव्हा मी गे निघाली होती आणि भाऊंना रिक्वेस्ट केली होती की भाऊ आपला कार्यक्रम लवकर झाला पाहिजे, म्हणजे मला अर्धा तरी अटेंड करता येईल. आणि भाऊ बोलले होते की ताई काळजी करू नका, आपण सगळं व्यवस्थित करू आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. तर thank you so much. तेव्हा त्यांनी पण समजून घेतलं आणि आणि हिने पण समजून घेतलं <laughs> आणि ऑडिशनला गेली, ऑडिशनला तिथे सिलेक्ट पण झाली. ते ह्या दिवसासाठी मी ती गडबडीत गेली होती. तर ही सगळी माझी मंडळी जी आली नाट्य नाटक बघायला, जी माझी मंडळी आली त्यांचे खरंच मनापासून आभार. खूप छान नाटक होतं आणि तुम्ही माझ्यासाठी एवढा वेळ काढून आलात. सगळी भेटली, फक्त मला माझ्या मोठ्या जावेला सुवर्णाताई आणि माझे मोठे भाऊ, माझा मोठा दीर त्यांना भेटता नाही आलं. माझा फ्रेंड पण आलेला एक सचिन, कॉलेजचा मित्र, त्यालाही भेटता नाही आला. आणि आमच्या पियूचे मिस्टर भाऊ पण आलेले माझ्यासाठी, बरं नव्हतं तरी आले होते, त्यांना पण भेटता नाही आलं. खूप गडबड होती, थोडा उशीर झाला. सो पण हे सगळे माझ्यासाठी आला तर तुमचे सगळ्यांचे खरंच मनापासून आभार. तर असा हा अशी ही गडबड, अशी ही धावपळ, नाटक खूप छान होता, सगळ्यांना आवडला. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची बेल वाजवायला विसरू नका, कारण आपला दुसरा व्लॉग ही पटकनच येणार आहे, व्हिडिओ लवकरच येणार आहे त्याचं नोटिफिक नोटिफिकेशन येण्यासाठी. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye, thanks for watching. हे मी ना व्हिडिओ संपवणार होती, पण ही एक आठवण आहे की जी माझं पहिलं नाटक होतं आणि तिथे माझ्या शाहूचे कॉलेजचे फ्रेंड आलेले बघायला आणि त्यांनी मला ही शॉल आणलेली आहे. ते आता आयव्ही साठी गेले होते काश्मीरला,
काश्मीर,
कुल्लू मनाली वगैरे ना, मनाली वगैरे गेलेले आणि तिथनं त्यांनी ही शॉल आणलेली आहे.
मनाली मनाली
आणि ते सरप्राईज मला नाटक पाहायला आले आणि तिथे त्यांनी मला हा गिफ्ट दिलाय. तर thank you so much Sujal, हा इतका छान सुंदर गिफ्ट दिला आणि मला खूप जास्त आवडली.
काय मम्मीचा फॅन आहे तो.
मम्मी जाम आवडते त्याला. त्याला personal photo.
Thank you, thank you so much.
तनिषला.